हजार बाराशे आणि याला पाचशे. त्याचं कारण आहे का, मिस्त्रीला वास्तविक कामाचे चार पाचशे रुपयाचे, परंतु त्याला त्या कलेचे वरचे पैसे मिळले जातात. तसं एखाद्या वादकाला खऱ्या अर्थाने दोन तीनशे रुपये चार पाचशे देणं कलेचे, आणि त्याला वर जे काही मानधन दिलं त्या कलेचा सन्मान आहे. असं थोडे विश्लेषण त्या ठिकाणी विस्तार झाला का जावे त्याच्या वंशात तेव्हा केळे. माझे जातीचा मज भेटो कोणी आणि आवडीचे धनी पुरावया. हो, मी सांगत होतो सरस्वती विद्या मिळणं कशी दुर्लभ आहे. संपत सरस्वती सत्यम. सुभाषितकार पुढे जाऊन सांगतात सत्यम बाबा, खरं बोलणारी माणसं या जगतामध्ये काय होत चालले, दुर्मिळ होत चालले. आज सर्वसामान्य माणसं खोटं सर्वसामान्य कामासाठी खोटं बोलतात. एखादं जर खेडवर निघालं, खेडवर निघालं तर मग आपण सहज त्याला म्हणतो का हो कुठे आलात, तो जर खेडमध्ये असेल तर कुठे सांगतो चासमध्ये, कुठं चासमध्ये, चासमध्ये आला का कुठं वाड्यात, वाड्यात आला का ढेण्यात. आणि ज्यावेळेस ढेणे गावामध्ये यायला वेळ झाला त्या आपण म्हणतो तू एक तासापूर्वी ढेण्यात होता आणि ढेण्यातून इथे यायला एक तास काय लागत नाही. तो सहज काय बोलतो ढेण्यामध्ये गाडी थांबलेली. मला सांगा ह्या सर्वसामान्य गोष्टींसाठी खोटं बोलून काय मिळणार आहे का? नाही. परंतु सुभाषितकार म्हणतात हो, आज जगतामध्ये पुन्हा विश्वास ठेवण्यासाठी माणसं राहिली नाहीत. सर्वसामान्य कारणांसाठी माणसं माणसं त्या ठिकाणी खोटं बोलतात. संपत सरस्वती सत्यम. चौथी गोष्ट दुर्लभ सांगतात संतान. सुसंस्कारी मुलं जन्माला येणे या जगतामध्ये कशी दुर्लभ आहे. कशी कशी सुसंस्कारी सांगायचं झालं तर तुकोबारायच्या भाषेत सांगतो, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हरिओ वाटो देवा. ही सुसंस्कारी मुलं नेमकं करतात काय? महाराज म्हटले गीता भागवत करीते श्रवण आणि अखंड चिंतन विठोबाचे. गीतेचं भागवताचं श्रवण पठण मनन करतात. अशी मुलं या जगतामध्ये खऱ्या अर्थाने दुर्मिळ आहेत. ऐका, जन्माला आलेलं मूल कशा आधाराने खऱ्या अर्थाने जन्माला आले मी तुम्हाला त्या ठिकाणी एका ठिकाणी सांगून जातो. हो, सुभाषितकार वर्णन करतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरः औदार्यंश पुण्येन आत्मा पुण्येन भाग्यवान. जन्माला आलेलं मूल खऱ्या अर्थानं चारित्र्य संपन्न, म्हणजे आईला आई आणि बहिणीला बहीण म्हणणारं जर खऱ्या अर्थानं दिसत असलं तर समजावं कुणाची पुण्य आहे? आईची. याच्या विचित्र विचित्र उलट जर असेल तर समजावं हे कोणाच्या दोषाने? आईच्याच दोषाने बरं का, लक्ष द्या. हो, सुशीलो मातृपुण्येन, दुसरं पितृपुण्येन चातुरः. वडिलांच्या पुण्याने मुलगा कशाला जन्माला येतो? तो व्यवहारामध्ये हुशार चातुर जन्माला येतो. कुणाची पुण्य समजायची? असं मूल जर दिसत असेल तर समजावं कुणाच्या पुण्याने जन्माला आले? वडिलांच्या पुण्याने. त्यानंतर औदार्य वंश पुण्येन, मूल जन्माला आल्याच्या नंतर जीवनामध्ये खूप असणारे धन दौलत ऐश्वर मान सन्मान ह्या सर्व गोष्टी जर मिळवल्या तर समजावं कुणाचं पुण्य? वंशाचं पुण्य. औदार्य वंश पुण्येन.
आणि आत्मा पुण्य भाग्यवान. खऱ्या अर्थाने मूल जर भाग्यवान जन्माला आलं तर समजावं हे कुणाची पुण्य आहे? त्या मुलाची स्वतःची पुण्य आहे. पण ते भाग्यवान, खरं भाग्यवानाची लक्षणं खऱ्या अर्थानं आपल्याला त्या ठिकाणी कळलं पाहिजे. आपण कशाला म्हणतो धन दौलत मान ह्या गोष्टीला खऱ्या अर्थाने भाग्य म्हणतो, पण संतांनी त्यांना भाग्य म्हटलं नाही. महाराज म्हणतात भाग्य करून नव्हे धन पुत्र दारा. मग काय भाग्याचं लक्षण आहे? निकटवास बरा संता पाये, निकटवास बरा संता पाये, निकटवास बरा संता पाये, निकटवास बरा संता
संतांच्या ठिकाणी वास्तव्याला मिळणं
किंबहुना भगवंताच्या चरणाशी आपण लीन होणं, भगवत भक्तीला लागणं, हे खऱ्या अर्थाने संतांनी काय सांगितलेले? भाग्याचं लक्षण सांगितले. महाराज म्हणतात भाग्याचा उदय आणि ते हे जोडे संत पाय. अशी भाग्यवान पुण्यवान सुसंस्कारी मुलं जन्माला येणं कशी दुर्लभ आहे. संतानम सुसंस्कारी मुलं जन्माला दुर्लभ आहे. तेही पुढे जाऊन सुभाषितकार सुभाषितकार सांगतात संतानम सदनुग्रह. सदनुग्रह हा म्हणजे काय? तर सज्जन माणसाची आपल्यावरती कृपा होणं हे सुद्धा काय दुर्लभ आहे. तेही पुढे सुभाषितकार सांगतात सत्ता, सत्ता मिळणं कसे साहेब दुर्लभ आहे, बरोबर की नाही? व्यवहारिक जीवनातील सत्ता सुद्धा दुर्लभ आहे आणि पारमार्थिक जीवनातील सत्ता सुद्धा दुर्लभ आहे. व्यवहारिक जीवनातील सत्ता दुर्लभ आहे, हो, व्यवहारिक जीवनातील सत्ता सुद्धा दुर्लभ आहे आणि पारमार्थिक जीवनात सुद्धा सत्ता दुर्लभ आहे. तुम्ही म्हणाल पारमार्थिक जीवनात सत्ता आहेत का? हो, पारमार्थिक जीवनात सुद्धा सत्ता आहे. पहिली सत्ता आहे का? स्वतःवरती सत्ता मिळवणं एक, दुसरी गोष्ट जगतावरती सत्ता मिळवणं दोन, तिसरी गोष्ट काळावरती सत्ता मिळवणं तीन, आणि चौथी गोष्ट देवावरती सत्ता मिळवणं चार. विठाला विठाला. हो, पहिली गोष्ट स्वतःवरती सत्ता मिळवणं. स्वतःवरती सत्ता मिळवणं म्हणजे नेमकं काय करणं? तर काम क्रोधादी विकारांवरती जय मिळवणं. हो, स्वतःवरती सत्ता मिळवणे कुणी? आमच्या संतांनी. महाराज म्हणतात काम नाही काम नाही चालू पाये रिकामा, काम क्रोध बंदिखाने तुका म्हणे बोली आणि इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी. गेले काही दिवसापूर्वी ज्या जगद्गुरु तुकोबारायांची भीत झाली ना महाराज, ज्या जगद्गुरु तुकोबारायांना पंचमवेद स्वरूप असणारा गाथेसारखा ग्रंथ तुमच्या आमच्यासाठी दिला, त्या तुकोबारायांना खऱ्या अर्थाने या समाजाने भ्रष्ट करण्यासाठी नाना प्रकारचे प्रयत्न केले. प्रयत्न त्याला सांगून जातो, तुकोबाराय असणाऱ्या भंडारा डोंगरावरती भजन करतात आणि भजन करत असताना मंबाजी बोर्ड एका वेश्येला त्या ठिकाणी पाठवलं. त्यावेळेस माझ्या तुकोबारायांच्या मुखातून उद्गार आले, जाई व तुम्हा जाई व तुम्हा नकरी साधन आम्ही विष्णुदास विष्णुदास जाई व तुम्हा जाई आम्ही विष्णुदास जाई व तुम्हा ते न करी सायास, आम्ही विष्णुदास ते समय. स्वतःच्या इतरीवरती इंद्रियांवरती जय मिळवला कुणी? संतांनी मिळवला. हो, याला म्हणायचं स्वतःवरती सत्ता मिळवणं. दुसरी गोष्ट, जगतावरती सत्ता मिळवणं. कुणी जगतावरती सत्ता मिळवली? तर राजा सिकंदर. संपूर्ण जग त्याने काबीज केलं. परंतु ऐका, ज्यावेळेस खऱ्या अर्थानं हो तो राजा सिकंदर त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. मृत्युमुखी पडत असताना त्याने अगोदर मृत्यूपत्र लिहिलं होतं आणि त्या मृत्यूपत्रामध्ये लिहिलं होतं की ज्यावेळेस मी खऱ्या अर्थाने मृत्युमुखी पडेल, ज्यावेळेस माझा मृत्यू होईल, त्यावेळेस माझी ज्यावेळेस प्रेत यात्रा निघेल ना, त्यावेळेस काय करा, माझे हात संपूर्ण त्या प्रेताच्या बाहेर काढा. कारण का, या जगताला कळू द्या, एवढं सगळं करून सुद्धा सरती शेवटी काही एक नेता आले नाही. सांगितलं
कमविला कोटा कोटी संग
संग जगतावरती सत्ता मिळवली कुणी? राजा सिकंदराने. तिसरी गोष्ट काळावरती सत्ता मिळवणे. काळावरती सत्ता कुणी मिळवली? ती सुद्धा संतांनी मिळवली. महाराज म्हणतात ज्या जगद्गुरु तुकोबारायाची बीज झाली त्यावेळेस तुकोबाराय ज्यावेळेस खऱ्या अर्थाने वैकुंठाला गेले, किती वर्ष झाले? तीनशे पंच्याहत्तर वर्ष झाले. आणि त्यावेळेस जात असताना तुकोबारायांनी त्या काळाच्या माथ्यावर पाय दिला. जगा काळ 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 जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. हो, तुकोबारायांनी खऱ्या अर्थाने काळावरती सत्ता मिळवली. जो काळ तुमचा आमचा लेखा जोखा ठेवतो. महाराज म्हणतात गातो वासुदेव मी ऐका, चित्त दाई ठेवून भावी लेखा, डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत बैसला असे लेखा गा. तुमचा आमचा लेखा जोखा ठेवतो हा कधी आपल्या तावडीत भेटेल, परंतु तोच काळ तुकोबाराचं नाव घेतलं तरी थरकाप सुटतो. तुकाराम तुकाराम नाम घेता प्रियम. त्या काळाला महाराज हो त्या तुकोबारायांचं खऱ्या अर्थाने भीती वाटते. कशा प्रकारे दडदड दडदड दुड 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 पळत सुटला तळी काळ बापुरे रे. खऱ्या अर्थाने काळावरती सत्ता मिळवली कुणी? आमच्या संतांनी मिळवली. आणि चौथी सत्ता आहे देवावरती सत्ता मिळवणे. ही देवावरती सत्ता ती सुद्धा बाबा संतांनीच मिळवली. देवा सत्ता लाभवावे देवा सत्ता देवावरती संत सत्ता मिळवली कुणी? आमच्या संतांनी मिळवली. महाराज म्हणतात तुका म्हणे भावे आणि देवा सत्ता राबवावे. या देवाने भक्ताचं काम करत असताना कसल्याही प्रकारची लाज धरू नये. हो, माझ्या चोखोबरायाच्या पत्नीचं बाळंतपण केलं. कुणी? त्या विटेवरच्या मालकाने. याला म्हणायचं देवा सत्ता राबवावे. हो, चौथा पुरुषार्थ सांगत होतो, चार प्रकारच्या सत्ता, त्यातील शेवटची सत्ता म्हणजे देवावरती सत्ता मिळवणे. ऐका, व्यावहारिक जीवनातील सत्ता मिळवणं सुद्धा साहेब कसं आहे? दुर्लभ आहे. पारमार्थिक जीवनातील ह्या काही दोन चार सत्ता सांगितल्या, ह्या सुद्धा आपल्याला कशा आहेत? दुर्लभ आहे. ह्या सात गोष्टी खऱ्या अर्थाने जीवाला दुर्लभ आहे. याही पुढं सुभाषितकार जाऊन सुभाषितकार पुढे जाऊन सांगतात, दुर्लभम त्रैमवद्ये देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रयाः. आपल्याला आता उलट चालायचे बरं का, लक्ष द्या. पहिलं मनुष्यत्व आहे, परंतु शेवटपासून चालायचे. हो, महापुरुष संश्रयाः. तू महापुरुष संश्रय हा म्हणजे नेमकं काही, तर आपल्या भाषेत सांगायचं झालं तर संतांची भेट होणं दुर्लभ आहे. महाराज म्हणतात, बहु अवघड आहे संत भेटे अंतरी जग जेठे करणातील किंवा चंद्र चंद्र अमृत सुख सेवेल असता जाता रवी दोरे परित साधूची भेट होगा. म्हणजे संतांची भेट होणं कसं दुर्लभ आहे. दुसरी गोष्ट मुमुक्षत्व. या नरदेहाला आल्याच्या नंतर मी मुक्त व्हावं, भगवत भक्तीला लागावं, किंबहुना हो देवाची खऱ्या अर्थाने प्राप्ती करून घ्यावी, हे.